मुंबई महापालिकेकडून आयोजित स्वच्छता मोहिमेच्या दुसऱ्या टप्प्याची सुरुवात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत करण्यात आली. आदित्य ठाकरेंचा मतदारसंघ असलेल्या वरळीतून दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना मुख्यमंत्र्यांनी मुंबईतील अनेक वर्षांची अस्वच्छता साफ करायची म्हणत ठाकरेंवर निशाणा साधलाय. तर 2024ला कोणाची घाण साफ होते समजेल म्हणत राऊतांनी शिंदेंवर पलटवार केला.
वरळी असं नाही आहे, पूर्ण मुंबई यामध्ये जी अनेक वर्षाची अस्वच्छता आहे ना, ती साफ करायची आहे आणि ती साफ करायला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. मी एवढंच सांगतो, यामध्ये मुंबईकरांचं आरोग्य जे आहे हे सुदृढ राहावं, प्रदूषण मुक्त मुंबई व्हावी, स्वच्छ व्हावी, सुंदर व्हावी, निरोगी व्हावी, हे आमचं टार्गेट आहे, अजेंडा आहे. त्यामुळे कुणाला काय वाटतं यापेक्षा मुंबईकरांना काय वाटतं याला आमचं महत्व.
2024ला कोणती घाण साफ होते आणि कोण कचऱ्याच्या डब्यात जात आहे हे कळेल. <clears throat> Aditya Thackeray हे त्या विभागाचे कार्यक्षम आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. वरळीची जनता त्या मतदारसंघाची त्यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आदित्य ठाकरेंना राज्याचे मुख्यमंत्री किती घाबरतात हे आपण पाहिलेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.